ऑफ मार्क पडतील तुमच्या विषयामध्ये, सी डी पीमध्ये.
वा वा, very good sir, very good.
आणि तुमचं कार्य खूप महान आहे असं मला वाटतं, कारण तुमच्यामुळं खूप काही लोक शिक्षक होणार आहेत.
नाही नाही, चांगलं आहे सर, तुम्हाला त्याचा फायदा झाला, तुमचं सिलेक्शन झालं तर याच्यात खूप खूप आनंद आहे.
नाही सर, नाही नाही, तुमचे तुमची मेहनत खूप मोठी आहे आमच्यापेक्षा सर.
हा.
तुम्ही करणारे तुम्ही होतो, आम्ही मोबाईल घेऊन माध्यमाद्वारे शिकलो सर. <laughs> तरी खूप म्हणजे खूप सुंदर तुमचं लेक्चर वगैरे तुमचे एकदम छान, एकदम ज्ञानांकृत होते सर.
टोटल दोनशेचे दोनशे प्रश्न सोडवले सर?
सर एकशे ऐंशी.
एकशे ऐंशी सोडवले.
हो सर.
बर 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 बर. अं, याच्यात कशामध्ये जास्त तुम्हाला टफ वाटलं बरं?
टफ आहे ना सर, त्यांनी ते थोडंसं पझल वगैरे जे संख्या मालिका असतात ना, नंबर सिरीज, तर ते नंबर सिरीज गॅपच्या पण नव्हत्या, वर्गांच्या पण नव्हत्या, ते वेगळेच काहीतरी अँगलवर होत्या, तेवढ्या जड गेल्या.
हां हां. बर बर.
आणि दुसरं महत्त्वाचं, त्यांनी ना ते असं गणिताचा नवीनच एक पॅटर्न आणला आहे, याचा वाढदिवस जुलै महिन्यात आहे, त्याचा वाढदिवस नाही का ते तर आपले शिंदे सरांनी घेतले होते सर ते गणित, ते गणित घेतले होते सरांनी ते पूर्ण.
हां. हम्म, हम्म. बर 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 बर.
हां.
वेळ पुरला नाही का?
नाही, वेळ पुरला, म्हणजे थोडंसं थोडंसं झालं इकडं तिकडे जमलिंग, परंतु थोडंसं हेच झालं, थोडंसं टाईम मॅनेजमेंट नाही करता आलं मला.
हां. बर बर. आणि इंग्लिशचं कसं वाटलं प्रश्न?
ते ना काय झालं माझं आहे ना, गणित आणि बुद्धिमत्तेवर जास्त फोकस केला होता आणि प्रश्न तुमचे पण इक्विव्हॅलंट मला पंचवीस ते तीस प्रश्न आले होते सर.
हां. बर बर. अरे वा, जास्त झाले होते.
हां, त्याच्यामुळे ना मला हे वाटतं नाही का, म्हणजे वाटतं की म्हणजे तुमच्या प्र तुमच्या विषयामध्ये आउट ऑफ मला पडतील सर मार्क.
अरे वा. हां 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 हां.
आणि गणित बुद्धिमत्ता माझं पोरांना शिकवतो, त्याच्यामुळं ते ऑलरेडी आहेच माझं बरंच आहे.
येस येस, प्लस पॉईंट आहे तुमचा तो.
परंतु फक्त काय झालं, थोडं गुंतागुंतीचं थोडंसं शब्दरचना गुंतागुंतीची केली होती.
बरोबर. हां हां हां.
हां, त्या त्याच्यामुळं थोडंसं गोंधळ उडाला माझा.
ब हां हां हां. आणि इंग्लिश?
काय म्हणले सर?
इंग्लिश इंग्लिश
हे इंग्लिश पण सर, इंग्लिश प चांगलंच होतं, इंग्लिशचं सिनॉनिमस होते बरं का.
हां. बर बर.
त्यानंतर एक सेंटेन्स दिलं होतं, त्याच्यामध्ये जवळचा शब्द कोणता आहे
हां. अच्छा. हां हां.
तो तो दिलता.
अरे वा. हां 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 हां.
हां, त्याच्यामुळं दुसरं काही नाही सर.
इंग्लिशवर किती प्रश्न आले असतील?
इंग्लिशवर सर पंधरा ते वीस प्रश्न.
बर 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 बर. सायकोलॉजीचे जास्त होते म्हणायचे.
हो हो, शिक्षक योग्यतेचे जास्त होते sir.
Okay, yes yes yes. हां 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 हां. अरे वा, चांगली माहिती दिली सर, चांगली माहिती दिली सर.
ठीक आहे sir, thank you. हां.
Yes, thank you, thank you sir, thank you sir.